कासेगाव येथे वन बी एच केचं फ्लॅटचं मैदान झालं आणि आज अ, या मैदानात एक नंबरचा मानकरी वाई तालुक्याची अ, बुलंद तोप रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ने एक नंबर मिळवला आहे. तर आज आपली अ, त्यांच्या स- सगळी टीम आहे, अ, सचिनदादा आहेत आणि अ, त्यांची सगळे.
विनोददादा पण आहेत.
हां, तर काय सांगाल, आजचा काय आनंद आहे तुमचा?
बैलाविषयी सांगू तेवढं नवल खूप कमी आहे, कारण की जेव्हा एखादा दोन मैदानात जर आपला बैल मार खातो, कुठल्या तरी तांत्रिक कारण असतं, बैल आजारी असतो, कधी कधी पायऱ्या चुकतो, म्हणजे आपण मध्ये एखादा बैल पळत नाही, काही गोष्टी होतात.
हम्म. हां. हम्म.
आता ते जनावर आहे. तर आमच्या बैलानं रायफलनं आमची शक्यतो मान कुठं खाली होऊ दिलेली नाही. आम्हाला त्याच्याविषयी खूप अभिमान आहे आणि त्यानं एक दाखवून दिलं की रायफल हा मोठ्या मैदानाचा वस्ताद असताना त्यानं भल्या भल्यांना पाणी पाजलेलं आहे आणि आम्हाला बैलाविषयी खूप अभिमान आहे. बैलांना म्हणजे आमचं नाव जिथं कुठं कमी पडलंय तिथं त्या दुम दुप्पट पटीनं वाढवून दिलेलं आहे, म्हणजे मोठं नाव केलेलं आहे. आणि बैलाविषयी बोला एवढं कमीच आहे, बोलायला शब्द नाहीत, कारण की रायफल हा खरंच रायफल आहे, म्हणजे गन आहे, गन मशीन म्हणतो ना आपण तसे. त्यानं खरंच आम्हाला एवढा आनंद वाटतो बैलाविषयी, एवढा बैलाविषयी आम्हाला स्वाभिमान आहे, एवढा आदर आहे की अगणित. आणि आम्ही आमच्या बैलाची कधी म्हणत नाही आमची किंमत एवढी, आम्हाला बैलाची आमची किंमत नाही करायची, पण बैल होतच नाही कधीच, कारण आमच्यापेक्षा तो श्रेष्ठ आहे बैल आमचा.
त्याची किंमत होतच नाही.
आणि आज एवढी ओळख, एवढा मान सन्मान चांगल्या ठिकाणी चांगल्या मैदानामध्ये बैल मिळवून देतो. बारीक सारीक मैदानात आम्हाला पहिला वेळ पण नसतो, आम्ही पळत पण नाही, मग जिथं गरज आहे जिथं वेळ भेटेल तिथंच आम्ही बैल पळवतो. आणि बैलांना आम्हाला फक्त एक मोठं नाव केलेलं आहे आमचं. एखादाचा मुलगा नाव करतो, एखादा स्वतःच्या कर्तृत्वावर मोठा होतो, आमचं नाव हे बैलानं आमचं मोठं केलेलं आहे आमच्या रायफलनं त्याच्या कर्तृत्व पळून.
आणि त्याच्या कर्तृत्वावर मोठं केलेलं आहे.
सर, सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान, म्हणजे आतापर्यंत असं मैदान नाही झालं, आणि रायफल, आणि तुम्ही रायफल म्हणजे कसं आहे, कंटिन्यू मैदान काढत नाही, म्हणजे जवळपास मोठं मैदान असलं तरच रायफल तुम्ही आज काढला.
दादा
तर सगळ्या पै- पहिल्यापासून सांगा, रायफल आणि शंभूचा पायरा कसा केला होता तुम्ही आज?
पायरा ॲक्च्युअली त्याचा पंधरा दिवसापूर्वी आम्ही कर्जतसाठी केलेला.
हां.
त्यानंतर कर्जतचं मैदान बघा काहीतरी पहिलं अकरा तारखेला होतं, आम्ही अकरा तारखेला पळणार होतो, तर त्यावेळेला मैदान पुढे गेलं, तेवीस ठरलं, परत वीस ठरलं, त्यामुळे आमचा पायरा तसाच राहिला तो.
तेवीसला होतं पहिलं, तेवीसला. हां हां हां.
मग आम्ही ठरवलं की या मैदानात गाडी आपण हाणून बघूया आणि ती गाडी कंटिन्यू ठेवली आम्ही.
दादा, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून हे तुमचं ब्रीदवाक्य आहे आणि आज अं, मोठं मैदान भरलं होतं, सगळी टॉपची, अख्ख्या महाराष्ट्रात जेवढी टॉपची आहेत सगळी बैलं होती आणि त्यामध्ये आपल्या रायफलनं एक नंबर केलाय, गुलाल घेतलाय, त्याला गुलालाचा बादशाह म्हणून पण ओळखलं जातं, मोठ्या मैदानात धुमाकूळ गाजवतो. काय वाटतंय रायफलबद्दल दादा?
त्याला जे मोठ्या मैदानात मोठा वस्ताद हे आम्ही दिलेलं नाही, हे सर्व जनतेनं, हे आपले जे समालोचक येत सर्व जगदाळे सर, आपले सुनील मोरे, परत आपले किरण भिसे, आपले ह्याच्यात
जगदाळे सर, मोरे, मोरे बापू, सुनील मोरे.
तात्या
तात्या वगैरे सगळ्यांनी म्हणजे समजा म्हणजे त्यांनी त्याला ती पदवी दिलेली आहे की त्यांना माहिती आहे की हा येतो, हा कधीतरी येतो, पंधरा दिवसातनं येतो आणि कार्यक्रमच करून जातो.
पद्धती आणि सगळ्या जनतेनं दिलेली आहे त्याच्या फॅन्स क्लबनं.
हे त्याचं धमक येते त्यांना दाखवून दिलेली आहे मैदानात.
म्हणजे तुमच्या सगळ्या इच्छा तो पूर्ण करतो, तुम्हाला सांगायची गरज लागत नाही त्याला.
पूर्णच केलेलं आहे. पहिली गोष्ट तर त्यांना आमच्या अगोदर सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत आणि तो अजूनही करते.
आम्हाला काय अपेक्षा त्याच्याकडनं नाही आम्हाला.
आम्हाला आज पण नाही ना एक नंबरची अपेक्षा नव्हतीच, आम्ही गुलालासाठी येतो, आम्ही कधी एक नंबरच्या अपेक्षेने येतच नाही, पण तो ज्या आम्हाला अपेक्षित आहे ना ते त्याच्यापेक्षा डबल करून दाखवतो बैल, अशी त्याला सवय बैलाला.
बैलामध्ये धमक आहे आणि जे मा मालकाला पाहिजे तेच तो करून दाखवतो.
धमक आहे, धमक.
आणि आज वन बी एच के म्हणजे अख्ख्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये असं बक्षीस कधी दिलं गेलं नव्हतं, ते आज वन बी एच केचं बक्षीस मिळालंय दादा.
हो,
काय वाटतंय वन बी एच केचं आता बक्षिसाबद्दल?
कसं आहे आता बघूया, खूप लांब आहे फ्लॅट आणि पुणेकर आहेत आम्ही, आम्ही सातारकर आहे, सांगली जिल्ह्यात फ्लॅट आहे. बघूया आता आम्ही जे संयोजक कमिटी ज्यांनी आयोजक आहेत त्यांना विचारूया किंवा फ्लॅट घेऊन काय करायचं एवढ्या लांब. बघूया मग आता त्याच्या बदल्यात काय ते फ्लॅटची किंमत असेल ते जर पेमेंट दिलं तर ते चांगलंच आहे.
आणि
बघूया, आम्ही बोलूया त्यांची चर्चा करू त्या संदर्भात.
आजचं मैदान तुम्हाला कसं वाटलं? आजच्या मैदानाचं कसं काय नियोजन झालं काय आज मैदान?
नाही, आजच्या मैदानाचं सचिन शेटणी नियोजन ॲक्च्युली आम्हाला पळायचं होतं वीस तारखेला आणि अकरा तारखेचं होणार होतं राहुल दादांचं वीस तारखेवर गेलं ते.
हां. हम्म.
अकरा तारखेलाच पळणार होता रायफल आणि शंभू. मग ते काय झालं, हे मैदान पडलं आणि आम्ही लगेच चार दिवसांनी बैल बाहेर काढत नाही. आता आज रायफल पळल्यानंतर पंधरा दिवसांनाच रायफल बाहेर येणार.
बरोबर.
मग किती मोठं पैशाचं बक्षीस असू दे, कुठल्या रकमेचं असू दे ना तर कुठल्या मोठ्या नामवंत व्यक्तीचं असू दे, आम्ही आता आमचा बैल हा पंधरा दिवसांनाच बाहेर येणार
आता वीस तारखेला म्हणजे आपलं महाराष्ट्र केसरीला आपला बैल दिसणार का?
नाही. आता कसं होतं तुम्हाला सांगू का की चार दिवसांना आम्ही कधी बैल काढला नाही आजपर्यंत आमच्या बैलाचा रेकॉर्ड आहे कधीच, आणि आम्ही त्रास पण देत नाही बैलाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अच्छा.
त्यामुळं आम्ही वीस तारखेला पळवण्याची गॅरंटी नाहीच नव्याण्णव टक्के. आज पळला, आज गुलाल करून दिला, एक वन बी एच के फ्लॅट जिंकून दिला, ते मोठा आम्हाला अभिमान आहे. बस आणखी काय पाहिजे बैलाकडनं?
कारण की
परत
आणि सर
आता सलग हा महाराष्ट्र महाराष्ट्र केसरी या मैदानाचा सलग दोन
पळतो म्हणून करायची पळवायचा का चार दिवसाला, ते चुकीचं आहे ना.
दोन वर्षाचा मानकरी
वर्षाचा मानकरी आहे. आता हे वर्ष तिसरं होतं दादा.
तर आमचे कसं असतं बैलगाडी क्षेत्र आहे बघा, आपणच मानकरी हो, आपणच एक नंबर करू सांगू शकत नाही.
हम्म.
उद्या कोणी पाहिला नाही, लक्षात घ्या. नाही बैल जनावर पा माणूस देखील घ्यायची स्वतः गॅरंटी देऊ शकतो का? मग ते पण एक जनावर आहे ना.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्यामुळे कसं चार दिवसात आम्ही बैल कधी पळवला नाही आजपर्यंत. तुम्ही बघा आजपर्यंत रायफलचं आम्ही घेतल्यानंतर रेकॉर्ड बघा, चार दिवसात आम्ही पळवू का नाही आमचं अजून नक्की नाही, नाईन्टी नाईन पर्सेंट आम्ही नक्की नाही.
नाही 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 नाही
कारण की बैल फ्रेश असेल तर पळवणार तर गॅरंटी नाही आहे.
बरोबर बरोबर आहे,
आज तर आम्ही सांगू शकत नाही बैल पळेल का नाही.
गाडी जिंकण्यामागे ड्रायव्हरचा पण खूप मोठा हात असतो, पण ड्रायव्हर बद्दल तुम्ही काय सांगाल आज तुमच्या?
ड्रायव्हर तर आहेच ना. आता बघा पहिली वेळ आमच्या गाडीवरती बसलेले विशाल ड्रायव्हर आहेत येवलेवाडीकर ना,
हा
येवलेवाडी
तर त्यांनी खूप चांगली गाडी आणली आणि आम्हाला गटात जेवढी गाडीला ग्रीप भेटली नाही, म्हणजे आम्हाला वाटलं की गाडी आता किती सेमीला पळते सांगू शकत नव्हतं, पण सेमीलाच आम्ही गुलाल केलेला आहे.
बरोबर.
म्हणजे आमचं सेमी झालं तिथंच आम्ही जिंकलं जमाय आणि आम्हाला वाटतही नव्हतं की एक नंबर होईल, पण त्यानं एक गिफ्ट दिलेलं आहे आम्हाला, की एक नंबर करून दाखवलेलं, बस झालं. एवढीच आमची बैलाविषयी अपेक्षा की भरपूर काही केलेलं आहे त्यानं. आम्ही कधी अपेक्षा धरत नाही, फक्त गुलालाच बैल हवा एवढीच अपेक्षा असते, कुठे आपलं नाव जाऊ नये आणि जाऊ देत पण नाही बैल, एवढं चांगलं आहे.
सर, आणि आता रायफल सोबत जो पळालेला आहे तो म्हणजे कळंबीचा शंभू, त्याच्याबद्दल तुम्ही तुम्ही दोन शब्द सांगावे कळंबीच्या शंभूबद्दल.
हो, शंभू खूप चांगली गाडी पळली, जशी आमची चिक्याची गाडी पळली चिक्याबरोबर, तसंच शंभू ह्या मैदानामध्ये रायफलबरोबर पळला. चिक्यानं आणि रायफलनं दोन मैदानामध्ये भुकुमच्या आणि रोहितदादा रोहितदादा पवारांच्या कर्जतच्या मैदानामध्ये चांगली गाडी पळायची.
आता हिथं आमची गटात गाडी एवढी काही स्पीड नव्हतं लागलं गाडीला, मग सेमीला आणि फायनलला खूप मोठं चांगलं स्पीड लावलं. म्हणजे आम्हाला ती आठवण झाली चिक्याची रायफलची,
जबरदस्त गाडीला,
चिक्याची आठवण झाली, दिसायला पण चिक्यागतच बैल आहे.
दिसायला चिक्यागत, आणि तीच आठवण झाली की चिक्यागतच बैल पळला आणि एक नंबर करून दाखवला त्यांनी.
पुढच्या मैदानात अं, ही जोडी परत बघायला भेटणार का आम्हाला?
मिळणार ना, पण आम्ही कसं आहे बघा, आम्ही कधी सलग कुठल्या बैलावर कंटिन्यू हे मैदान झालं दुसरं तिसरं कधी पळलो नाही.
आणि
सचिन शेटचं नियोजन असतं, एक मैदान झाल्यानंतर त्यांना जो आवडेल बैल, जो बैल चांगला पळत असेल मग तो गाडी फायनलला राहणे एवढं महत्त्वाचं असतं. पुढे भविष्यात गाडी पळेल आमची एकत्र.
आणि सर
लक्ष आणि छोट्या लक्षात पळेल, मी त्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे काही लोक जे हवेत गेलेले त्यांना रायफलना दाखवून दिलं की असं कधीच या क्षेत्रामध्ये समजायचं नाही की मीच बादशाह आहे, इथं खूप बादशाह आहेत, मोठेपणा फक्त करायचं नाही कोणी.
हा मोठेपणा नसावा एवढंच सांगायचं आम्हाला.
बैल पळतात, दिवस
दिवस प्रत्येकाचा येतो.
बैल पळतात आमचा बघा, आज एक नंबर झाला, उद्याची गॅरंटी नाही, परवाची गॅरंटी नाही की आपला बैल एकच नंबर करेल.
प्रत्येकाचा येतात.
गुलाल तर राहायला बाजार हीच अपेक्षा आहे, पण मीच बैल मामाचाच पळतो आणि एकच नंबर करतो. काही लोक अरे भावात असतात, हे चुकीचं आहे. मोरे बापू म्हणतात, जगदाळे सर म्हणतात की हे चार पायाचं ही गाडी आहे आणि चार पाय कोणालाही कधी टाकू शकतात, काही होऊ शकतं बैलगाडी क्षेत्रात.
माळा आहे.
हे फक्त बाळगाव लोकांनी सर्व बैलगाडी क्षेत्रातला आम्हाला काही असं वाटत नाही. आम्ही काय आम्हाला कुठल्याच गोष्टीचा आम्ही हवेत जाणार, आमच्या डोक्यात कधी हवा भरत नाही, आजपर्यंत भरली नाही. कोणी सांगा बैलगाडी क्षेत्रामध्ये बैल हा पळतो, कधी कारणानं एखाद्या दिवस एखाद्या मैदानात नाही गाडी बसली त्याचा अर्थ बैल पळत नाही असं कधी म्हणायचं नाही.
बरोबर
बघा तुम्हाला एक सांगतो, क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर आहे, कधी विकेट पडती, कधी शंभर रन करायचे, कधी दोनशे करायचे, असं असतं.
बरोबर बरोबर.
कंटिन्यू तुम्हीच एखाद्या मैदानात तुमचाच बैल पळाला तुमचाच राहिला असं कधी कुणा गैरसमज करून घेऊ नये. हा जास्त काय टिकत नाही एवढं सांगायचं आहे. जास्त काय बोलणार, धन्यवाद. पोरं कंटाळले.
दादा, पुढच्या मा- पुढच्या मैदानात कधी आपल्याला आता कुठल्या मैदानात पाहायला भेटेल?
बरं सर.
आता पुढचं मैदान आम्ही पंधरा दिवसानंतर जे पडेल, दहा ते पंधरा दिवसात त्या मैदानामध्ये आमची आमचा रायफल तुम्हाला दिसेल सगळ्यांना, सगळ्या चाहत्यांना आणि तुम्हाला.
Thank धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.